अकोला जिल्ह्यातील काझीखेड येथील घटना ताजी असतानाच पुन्हा अकोला जिल्ह्यातील हिंगणा तामसवाडी गावात एका 10 वर्षीय मुलीवर अत्याचार झालाय. अकोला जिल्ह्यातील हिंगणा तामसवाडी गावात एका 10 वर्षीय मुलीवर अत्याचार झालाय. अकोला शहरातल्या अकोटफैल पोलीस स्टेशनमध्ये हद्दीतील हिंगणा तामसवाडी येथे ही घटना घडली. तेल्हारा तालुक्यातील कुटुंब काही कामानिमित्त वल्लभनगर येथील आपल्या नातेवाईकांकडे आले होते. त्यानंतर त्यांनी मुलीला नातेवाईकांकडे ठेवून ते बाहेर गेले होते. या संधीचा फायदा घेत मुलीचा दूरचा नातेवाईक असलेला यश गवई याने तिच्यावर बळजबरी करत अत्याचार केला. घडलेला सर्व प्रकार 10 वर्षीय चिमुकलीने आई वडिलांना सांगितला. त्यांनी लगेच अकोटफैल पोलीस स्टेशन गाठले. त्यानुसार या प्रकरणात पोलिसांनी रात्री अत्याचार आणि बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणातील संशयित आरोपी यश गवई याला देखील अटक केली आहे. आज सकाळी 4 वाजता हा गुन्हा दाखल झाला आहे. 24 वर्षीय आरोपी यश गवईवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकही करण्यात आली. हे प्रकरण उजेडात येताच परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
काल दिनांक 22/8/2024 रोजी अकोटफैल पोलीस स्टेशन येथे पीडितेचे वडील यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांच्या मुलीविरुद्ध गैरप्रकार झालेला आहे. मुलीला विश्वासात घेऊन महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने तिची विचारपूस केली असता तिने झालेला प्रकार पोलिसांना सांगितला आणि झालेल्या प्रकाराचं व्हेरिफिकेशन करून दिनांक 30/8/2023 म्हणजे मागच्या वर्षीपासून तर ते कालपर्यंत झालेल्या घटनाक्रमानुसार आरोपी यश शिवराज गवई, वय 20 वर्ष, राहणार हिंगणा तामसवाडी, तालुका जिल्हा अकोला, जो त्या मुलीचा नातेवाईक आहे, या आरोपीस आपण अटक केलेली आहे आणि आरोपीस अटक करून पुढील तपास API Meshre, महिला अधिकारी API Meshre यांच्याकडे तपास देण्यात आलेला आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील कारवाई करण्यात येत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.